नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर काही बाजार समितीमध्ये बाजारभाव तुरीला वाढलेला आहे. तर पाहूयात एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे एक हजार म्हणजे अकराशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सहाशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार तीनशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.